शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील आंतरवाली बुद्रुक या ठिकाणी ग्रामदैवत श्री जनाई देवीची यात्रा उत्सव विविध धार्मिक मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येऊन साजरा झाला. जनाई देवीची दूरवर महती पसरलेली असून नवसाला पावणारी आणि हाकेला धावून येत असल्यानं पूर्ण महाराष्ट्रातून देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यात्रेनिमित्त 26 फेब्रुवारीला एक दिवसाच्या हंगामाचं आयोजन करण्यात आलं असून हंगामामध्ये महाराष्ट्रातून नामवंत मल्लांनी आणि महिला कुस्तीपटूंनीही हजेरी लावली. या हंगामामध्ये 100 रुपयांपासून तर शेवटच्या कुस्तीचे 21,000पर्यंतच्या बक्षिसाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी पिन्नू कापसे, विठ्ठल कापसे, धर्मराज खताळ, बबन शिंगाडे, रामेश्वर पालवे, नवनाथ बिटाळ, भारत कापसे, पोपट पालवे, जालिंदर कापसे, ब्रह्मदेव आठरे, नाना गायकवाड या कार्यक्रम प्रसंगी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.
शेवगाव तालुक्यातील पूर्व भागातील आंतरवाली बुद्रुक येथे जनादेवी यात्रा उत्सव 2024 हा आनंदात पार पडला. यात्रेच्या पहिल्या दिवशी छबिना आणि कावडी मिरवणूक झाली. दुसऱ्या दिवशी ऑर्केस्ट्रा झाला, जागरण गोंधळ झालं आणि तिसऱ्या दिवशी जंगी आखाड्याचं मैदान झालं. महाराष्ट्रातील चांगले नामांकित मल्ल ह्या आखाड्यात उपस्थित राहिले आणि त्यांची शेवटची कुस्ती 21,000ची लावण्यात आली.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.